आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया पितरांना सद्गती कशी प्राप्त होईल. या संदर्भात मनात काही शंका निर्माण होतात, त्यांचे निरसन संक्षिप्तपणे या व्हिडिओत जाणून घेऊया. मागील व्हिडिओत 10 प्रश्नांची उत्तरे पाहिलीत. प्रश्न 11वा, पितरांना मुक्ती मिळण्याचे 4 साधने कोणती आहेत? ब्रह्मज्ञान, गयाश्राद्ध, जर त्या व्यक्तीचा मृत्यू गोशाळेत झाला असेल तर, व चौथे तो कुरुक्षेत्रात राहत असेल तर मुक्ती प्राप्त होते, असे गरुड पुराण आचारखंड अध्याय 81 श्लोक 15मध्ये वर्णित आहे. प्रश्न 12, गया तीर्थ कुणाच्या नावाने प्रसिद्ध आहे? त्याचे श्रेष्ठत्व काय आहे? गया तीर्थ गय नावाच्या राक्षसाच्या नावाने आहे. गदाधर नावाने भगवान विष्णू तेथे स्थित आहेत. त्यांनी त्यास मुक्ती दिली. ब्रह्मदेवाने हे तीर्थ निर्माण केले व ब्राह्मणांना दान दिले. येथे आपल्या पितरांचे श्राद्ध केल्यास त्यांना मुक्ती मिळते असे अध्याय 82 मध्ये म्हटलेले आहे. येथे अनेक तीर्थक्षेत्र आहेत. कोणत्याही परिसरात श्राद्ध तर्पण केले तरीही ते श्रेष्ठच आहे. प्रश्न 13, पंचक म्हणजे काय? धनिष्ठा नक्षत्राच्या अर्धभागापासून शततारका, पूर्व भाद्रपदा, उत्तर भाद्रपदा व रेवती या 5 नक्षत्रांच्या कालावधीत ज्या व्यक्तीचा मृत्यू झाला आहे त्यास पंचक आहे असे म्हणतात. या कालावधीत मृत झालेल्या व्यक्तीचा दाह संस्कार या कालावधीत करू नये असे प्रेतकल्प अध्याय 4 मध्ये म्हटलेले आहे. मग अशा वेळी काय करावे असा प्रश्न निर्माण होतो. इतके दिवस ठेवणे तर शक्य नाही. प्रश्न 14, त्यांचा दाह संस्कार कसा करावा? आहुती प्रदान करून दाह संस्कार केला जातो किंवा करावा. कुश किंवा दर्भापासून तयार केलेले 4 बाहुल्या, पुतळे किंवा पुत्तल असेही त्यास म्हणतात, ते शवाजवळ ठेवावे. ब्राह्मण त्यांना मंत्राद्वारे अभिमंत्रित करतात. त्यानंतर त्यांच्या सहित मृत व्यक्तीचा दाह संस्कार केला जातो किंवा करावा. त्यानंतर अशौच संपल्यानंतर शांतिकर्म देखील करावे व वेगवेगळ्या प्रकारचे दाने ब्राह्मणांना दान द्यावे, ज्यामुळे पुढे सर्व शुभ गोष्टी घडतात असे अध्याय 4 मध्ये वर्णित आहे. प्रश्न 15, ज्या व्यक्तीचा मृत्यू हिंस्र पशुपक्षी, विषारी सर्प यांच्यामुळे होतो, काही वेळा त्यांच्या अस्थी देखील प्राप्त होत नाही. देशात परदेशात प्रवासात मृत्यू होतो तर त्यांचा शोध देखील लवकर लागत नाही, अस्थी प्राप्त होत नाही. अशा मृत व्यक्तींना किंवा पितरांना सद्गती प्राप्त व्हावी म्हणून काय करावे? त्यांच्यासाठी नारायण नागबलीचा विधी ग्रंथात सांगितलेला आहे. यांच्या बाबतीत कोणतीही दाहक्रिया, उदकक्रिया किंवा और्ध्वदैहिक कार्य करू नये.
प्रश्न 16. अशा मृत व्यक्तींसाठी पिंडदान करावे का? अशा व्यक्तींसाठी पिंडदान देखील करू नये. त्यांच्यासाठी नारायण बली हाच एक विधी आहे ज्यामुळे त्यांना सद्गती प्राप्त होते व त्यांच्या वंशातील व्यक्तींना देखील सुख प्राप्त होते. प्रश्न 17. नारायण बली हा विधी स्वगृही करावा का? नाही. हा विधी तीर्थक्षेत्री, पवित्र स्थानी किंवा महाराष्ट्रात हा विधी त्र्यंबकेश्वर येथे केला जातो किंवा मंदिरात करावा. याबाबत ब्राह्मण पुरोहित यांना विचारल्यास ते सर्व सविस्तर मार्गदर्शन करतातच. प्रश्न 18वा. सूतक म्हणजे काय? ते किती प्रकारचे असते? त्या कालावधीत काय करू नये? सूतक दोन प्रकारचे आहे, जनना शौच व मरणा शौच. जनना शौचला वृद्धी असे म्हणतात. घरी स्त्री प्रसूत होऊन अपत्य झाले असेल तर बालक जन्मल्यापासून पुढील 10 दिवसांच्या कालावधीस सूतक असे म्हणतात. मरणाशौच म्हणजे ज्या व्यक्तीच्या घरी कुणी प्रिय व्यक्तीचा मृत्यू झाला आहे त्या दिवसापासून पुढे 10 दिवसांच्या कालावधीस मरणाशौच किंवा सूतक असे म्हणतात. या कालावधीत दान देणे घेणे, प्रतिग्रह, होम व देवपूजन या 4 गोष्टी बंद असतात. प्रश्न क्रमांक 19. एका सूतकात पुन्हा काही दिवसात म्हणजे 10 दिवसांच्या आत दुसरे सूतक आले तर सूतकाची निवृत्ती केव्हा होते? जेव्हा दुसऱ्या सूतकाची निवृत्ती होते तेव्हाच सूतक पूर्णपणे समाप्त होते असे अध्याय 38मध्ये वर्णित आहे. प्रश्न क्रमांक 20. गया तीर्थक्षेत्र हे सर्व पितरांना मुक्ती देणारे आहे असे का मानले जाते? गया नावाचा असुर होता, त्याच्या नावावरून गया तीर्थक्षेत्र निर्माण झालेले आहे. त्याचा उद्धार भगवान विष्णूंनी केला, तेथे त्यांना गदाधर असे म्हणतात. तर हे तीर्थक्षेत्र ब्रह्मदेवाने निर्माण करून ब्राह्मणांना दिले आहे. ह्या तीर्थक्षेत्री आपल्या पितरांचे श्राद्ध तर्पण केले तर त्यांना मुक्ती मिळते. इतकेच काय, कोणतीही व्यक्ती कितीही पापी असो त्या व्यक्तीचे देखील श्राद्ध तर्पण तेथे केल्यास त्यास मुक्ती मिळते असे आचारकांड अध्याय 82मध्ये वर्णित आहे. प्रेतकल्प अध्याय 4मध्ये वर्णित आहे. ती सर्व संकलित माहिती एकत्रित करून या व्हिडिओत प्रस्तुत केली आहे. आपणास आवडली असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.